जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी सोमवारी शेवटच्या दिवशी सर्वच पक्षांच्या उमेदवारांची अर्ज दाखल करण्यासाठी लगबग सुरू होती. खालापूर, कर्जत आणि अलिबाग तालुक्यात शिवसेना, आरपीआय, भारिप आणि आघाडीच्या उमेदवारांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले.
खालापूर तालुक्यात सावरोली पंचायत समिती गणातून आरपीआयचे सूर्यकांत कांबळे, कलोते गणातून हरीश केदारी आणि चांभारली गणातून मंजिरी मोहिते यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी रायगड जिल्हा युवक अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, उपाध्यक्ष अविनाश कांबळे, जिल्हा सचिव सुरेश वाघमारे, तालुका अध्यक्ष महेंद्र धनगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. तर भारिपमधून सावरोली पंचायत समिती गणातून विकी भालेराव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी जिल्हाध्यक्ष जीवन गायकवाड, प्रभाकर सावंत, राहुल कांबळे यांसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. कर्जत तालुक्यात शिवसेनेच्या उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. बीड जिल्हा परिषद गटातून मनोहर थोरवे, बीड पंचायत समिती गणातून जयेंद्र देशमुख या शिवसेना उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. अनेक इच्छुकांनीही आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असून यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. अलिबाग तालुक्यात शेकाप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी असून राष्ट्रवादीच्या ॲडव्होकेट सुलभा पाटील यांनी चेंढरे पंचायत समिती गणातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अलिबाग मुरुड विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट जनार्दन पाटील मात्र पक्षाने अर्ज भरण्याची तारीख जवळ आली तरी उमेदवारी जाहीर केली नव्हती. मात्र आयत्यावेळी ॲडव्होकेट सुलभा पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्याने त्यांनी प्रांताधिकारी यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र चेंढरे पंचायत समिती गणातून शेकापच्या करुणा पाटील यांनीही उमेदवारी अर्ज भरला असून अर्ज मागे घेण्याच्या दिवशी नक्की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेकाप आघाडीचा अधिकृत उमेदवार कोण राहणार हे गुलदस्त्यात राहिले आहे. Bureau report, Sanvad Marathi.